Mandesh Majha subscribe करा आणि अपडेट रहा.
सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी vaduj शाखेमध्ये हळदी कुंकू कार्यक्रम संपन्न. vaduj येथील शाखेमध्ये शुक्रवार दिनांक 10 फेब्रुवारी रोजी दुपारी 3 वाजता मकर संक्रांतीनिमित्त महिलांसाठी हळदी कुंकू समारंभ आयोजित करण्यात आला होता. सुखकर्ता क्रेडिट सोसायटीचे मुख्य कार्यालय कांदिवली मुंबई येथे असून या संस्थेचे चेअरमन श्री तानाजी मोहिते साहेब व व्हाईस चेअरमन श्री शिवाजी निकम साहेब आहेत. जनरल मॅनेजर म्हणून श्री एकनाथ माळी साहेब संस्थेचा कार्यभार सांभाळत आहेत. या संस्थेच्या कोकरूड, राधानगरी, कराड, इस्लामपूर, बांबवडे, सातारा, इचलकरंजी, कडेगाव, सांगली, कळे, नारायणगाव, पुसेगाव, शिरूर, वाकड, सांगली या ठिकाणी शाखा असून vaduj येथील शाखा दिनांक 11 जुलै 2023 मध्ये सुरू करण्यात आली. या संस्थेच्या 25 कोटी रुपयांच्या ठेवी असून अग्रेसर अशी संस्था आहे. vaduj येथील शाखेला ग्राहकांचा चांगला प्रतिसाद आहे. vaduj येथे शाखा प्रमुख म्हणून जोशना हरी वाघमारे या काम पाहत आहेत. या संस्थेच्या माध्यमातून सुखकर्ता सुवर्ण ठेव योजना, दामदुप्पट ठेव योजना, दाम तिप्पट ठेव योजना, दाम चौपट ठेव योजना तसेच महिला सशक्तीकरण योजनेअंतर्गत दामदुप्पट योजना, वाढदिवस दामदुप्पट ठेव योजना, निराधार महिला दामदुप्पट योजना, लखपती ठेव योजना, पेन्शन व रिकरिंग ठेव योजना, लखपती ठेव योजना अशा आकर्षक ठेव योजना या संस्थेनं जाहीर केलेल्या आहेत. या संस्थेच्या माध्यमातून महिला बचत गटांनाही कर्ज पुरवठा केला जातो. संस्थेबद्दल बोलताना जनरल मॅनेजर एकनाथ माळी साहेब काय म्हणाले ते पाहू.
नमस्कार, मी एकनाथ शंकर माळी, गाव माझं कोकरूड माळेवाडी. आमची सुखकर्ता कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी चे संस्थापक चेअरमन तानाजी मोहिते साहेब यांची पार्श्वभूमी अशी, सारथी फायनान्सच्या 76 शाखा आहेत. आणखीन 3 राज्यात त्यांचं काम चालू आहे फायनान्सचं. त्याच्यानंतर त्यांनी सुखकर्ता कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीची स्थापना केली. आज आमच्या सुखकर्ता कॉपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीच्या 15 ब्रँच आहेत.
आणखीन 25 कोटींचा टप्पा आम्ही पूर्ण केलेला आहे. पुढील वाटचाल आमची अशी आहे की एकूण आमच्या 50 शाखा, आणखीन 500 कोटींचं उद्दिष्ट पूर्ण करायचं आहे. हे आमच्या साहेबांचा मानस आहे. आणखीन संस्थेचा जो बिझनेसची जी पद्धत आहे साहेबांची, ती जास्तीत जास्त करून महिलांच्यापर्यंत कशी पोचेल आणि महिलांच्यासाठी कोणती योजना ठीक योग्य पडेल ह्या दृष्टिकोनातून त्यांचं नेहमी काम चालू असते. पण त्याचपैकी आम्ही सुकन्या दामदुप्पट ठेव 18व्या अंतर्गत 5 वर्षातच दामदुप्पट देतोय. निराधार महिलांच्यासाठी पण 5 वर्षात दामदुप्पट ठेव देतोय. आता आम्ही सुखकर्ता सुवर्ण ठेव योजना म्हणून सुरू केली आहे, ती पण खास महिलांच्यासाठीच सुरू केली आहे.
माझं नाव शीतल दशरथ क्षीरसागर आहे. मी या बँकेची सभासद आहे. मी नवीनच आता पावती सुरू केली होती ह्यांच्या बँकेमध्ये. ह्यांची जी सेविंगची जी आहे, खात्याची बद्दल जी आहे माहिती त्यांची, त्यांनी ज्या पद्धतीनं मला सांगितली की दर महिन्याला जर आपण जे काही सेविंग करतो त्याच्यामध्ये न कटिंग करता ते सगळे पैसे आपल्याला दर महिन्याचा जरी एक कटिंग काढून घेतले तरीसुद्धा आपल्याला मिळू शकतात. आणि ह्यांची जी सुकन्या योजना आहे आणि इतर जे सुवर्ण ठेव योजना वगैरे आहेत, ह्या सगळ्या मी बघितल्या, खूप छान वाटल्या. बँकेच्या सुखकर्ता कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीबद्दल खूप चांगली आहे. ठेव योजना खूप चांगल्या आहेत.
नमस्कार, मी रुपाली देवीदास यादव. माझं सृष्टी ब्युटी पार्लर आहे आणि ह्या सुखकर्तात आमच्या मॅनेजर जोशना वाघमारे यांच्याकडून आमची पावती चालू असते. पावती आणि रेग्युलर त्यांचं येणं जाणं. त्याच्यामुळं मला ह्या बँकेचा एक फायदा झाला की मला ह्या बँकेकडून लोन भेटलं आणि त्या लोनने मी पार्लरचं रिनोव्हेशन केलं आणि ते रिनोव्हेशन आत्ता खूप छान चाललं आहे. तुम्ही पण असंच बँकेला सहकार्य करा. तुम्ही पण बँकेचे सभासद व्हा, बँकेची पावती चालू करा. बँकेकडून तुम्हाला खूप फायदा आहे आणि तुमचं सगळ्यांचं सहकार्य असू द्या, एवढी माझी अपेक्षा. धन्यवाद.
या हळदी कुंकू कार्यक्रमाला वडूज शहरातील बहुसंख्य महिला उपस्थित होत्या. यावेळी त्यांना हळदी कुंकू संक्रांत वाण देण्यात आलं. Mandesh Majha, Dahiwadi.